बोलेरो गाडीचे टायर फुटून झालेल्या अपघातात दोघे ठार. जत नजीक घडली अपघाताची भीषण घटना. जत विजापूर गुहागर नॅशनल हायवेवर जत शहरापासून 5 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या हवालदार वस्ती नजीक बोलेरो गाडीचे टायर फुटून झालेल्या अपघातात दोघे जण जागीच ठार झाले, तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. सदरची घटना मंगळवारी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. राजेंद्र आनंदराय बिराजदार, वय 35, राहणार उटगी, दर्याप्पा संगाप्पा बिराजदार, वय 34, राहणार जाडर बोबलाद असे मयत झालेल्यांचे नाव आहे. तर या अपघातात संजय हनुमंत कोळगिरी, राहणार उटगी, हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सांगली येथील रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. उटगी येथील हे तिघेही मंगळवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास कोल्हापूर येथे देवदर्शनासाठी बोलेरो गाडी क्रमांक MH 04 2121 मधून निघाले होते. जत नागज रस्त्यावर त्यांची गाडी भरधाव वेगात जात असतानाच गाडीचे टायर फुटल्याने ती झाडावर जाऊन आदळली. यात दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. रात्री 11च्या सुमारास घडलेली घटना 12:30 वाजण्याच्या आसपास एका वाहनधारकाला लक्षात आल्याने त्यांनी जत पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर तातडीने पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन अपघातातील तिघांनाही बाहेर काढले. यामध्ये दोघांचा जागीच मृत्यू झाला होता. पहाटे दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी जत ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले होते. यातील मयत राजेंद्र यांचे तालुका जत उटगी येथे कृषी दुकान आहे, तर अन्य दोघे शेती करतात. या घटनेने उटगी व जाडर बोबलाद परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.